चला तर आजचा हा स्वादिष्ट मेनू पाहूया. नमस्कार, आज आपण भोपळी मिरच्यांचं म्हणजे सिमला मिरचीचं पंचामृत करणार आहोत आणि त्यासाठी माझ्याकडे तीन मिरच्या होत्या त्या घेतल्यात. मी त्या खूप मोठ्या असल्यामुळे मी त्याचे असे आडवे तुकडे केलेत. त्या जर बेतशीर प्रमाणाच्या असतील तर त्याचे उभे तुकडे करतात. आणि मी बटाटाही घेतलेले आहे एक, ते उभ्या फोडी करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी नारळाचं दूध लागेल म्हणून मी एक वाटीभर नारळ घेतलेला आहे आणि तो ग्राइंडरमधनं काढून त्याचं दूध काढून घेणार आहे. दाटसरपणा थोडासा असावा म्हणून एक दीड चमचे मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यातही पाणी घालून त्याचा घोळ करणार आहे. हा आहे तिळाचा कूट आहे, हा दाण्याचा कूट आहे. गूळ आणि साखर ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे. आंबूळपणाच्यासाठी म्हणून चिंच मी घेतलेली आहे, साधारण एक दीड इंच अशी चिंच आहे, ती भिजवून घेतली, स्वच्छ धुतली आणि भिजवून घेतलेली आहे. हळद आहे, चवीनुसार मीठ आहे आणि आता ह्याच्यामध्ये हे लाल तिखट आहे, गोडा मसाला आहे आणि हा मिक्स मसाला ज्याच्यामध्ये गरम मसाल्याचे वाणे आहेत. ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन मिरच्या घेतल्यात. शेंगदाणे भिजवून ठेवलेले आहेत मी, काजू आहेत, हिंग आहे आणि हा पूर्ण फोडणीमध्ये टाकायचा खडा मसाला आहे. जिरं, राई, तमालपत्र, लवंगा आणि दालचिनी आणि अर्थातच फोडणीसाठी तेल, हे सर्व आपलं साहित्य आहे. तेल तापत ठेवलं होतं. तेल तापल्यानंतर हे सर्व फोडणीचं साहित्य जे आहे खडा मसाला सकट घेतलेला ते टाकलं आहे. हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि आता आपण भोपळी मिरची आणि बटाट जे आपण चिरून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. हिंग घातलेला आहे, हळद घातलेली आहे, शेंगदाणे आपण जे भिजवून ठेवले होते ते घातलेले आहेत, काजू घातलेले आहेत, काजूच्या पाकळ्या जरा परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकते आणि एकच शिट्टी घेते, सर्व भाज्या व्यवस्थित शिजून निघतील. कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि आता कुकर थंड झाल्यावर शिट्टी काढून घेतलेली आहे आणि आता झाकण उघडलं आहे. सर्व अगदी छान शिजलेलं आहे आणि कुकरमुळे आपला तेवढा वेळ वाचतो. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. हे आता छान शिजलेल्या भाजीत हे सर्व मसाले मी आता घालत आहे. आता चिंचेचा कोळ जो आपण काढून ठेवला होता ना, तोतला मी थोडा घालते आहे. आपल्याला परत चव घेऊन बघता येते, हवं असेल अजून आंबूळपणा आता परत घालू शकतो. साखर आणि गूळ घातले, परत चव बघूया. खूप आंबट असेल तर परत उरलेला थोडासा गुळाचा खडा आहे तो घालता येईल. आता हे सर्व मसाला वगैरे आपण सगळं घातलेलं आहे. या शिजलेल्या भाजीला चांगलं लागण्यासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता मी जरा पाणी गरम केलं आहे आणि हे गरम पाणी त्याच्यात घातलं म्हणजे आणखीन छानपैकी तो मसाला शिजून निघेल. तिळाचा कूट, दाण्याचा कूट, तर थोडासा दाटसरपणा यावा म्हणून बेसन घोळ आपण तयार केला होता तो घातला आहे. पंचामृत छानपैकी खदखदत आहे. आता नारळाचं दूध आपण काढून ठेवलं होतं ना, ते घालायचं आहे.
नारळाचं दूध आपण घातलेलं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालते आहे. मग एकदा चव घेऊन बघायचं परत, गुळाची, साखरेची किंवा मिठाची आवश्यकता आहे का आणि किती आहे.
आता वरून कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि आपलं पंचामृत तयार आहे. धन्यवाद.